आलेल्या या धरणे आंदोलनात शेकडोच्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे या मागणीसह सी सी आयकडून वेळोवेळी कापूस खरेदी बदल केली जात असल्याचा निषेध या आंदोलनातून नोंदविण्यात आला आहे विविध घोषणा देत धरणे आंदोलनातून मागणी रेटून धरण्यात आली आहे या आंदोलनात काँग्रेस किसान सेलचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदुरकर काँग्रेस नेत्या चारुलता टोकस बाळा आदी सहभागी झाले शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणार आहे आणि हमी भाव केंद्र सुद्धा चालवणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही असं करू तसं करू अशा प्रकारच्या गप्पा सांगून हे सरकार या ठिकाणी सत्तेत आलं सरकार येऊन अनेक दिवस उलटले तरी अजूनही कर्जमाफीची घोषणा या ठिकाणी झालेली नाही आणि हमीभाव केंद्र शेतकऱ्यांचा माल बाजारात येण्याआधीच बंद झाले या ठिकाणी हमीभाव मिळत नाही हमीभाव ठरवण्यात मोठी तफावत आहे एकीकडे यांच्याच रस्त्यांच्या पुलाच्या आणि विविध निविदा पहा त्या निविदांमध्ये ठरवलेले दर पहा आणि शेतकऱ्यांच्या मालाचा हमीभाव ठरव ठरवताना या लोकांनी कोणते भाव विचारात घेतले ते बघा या सगळ्या गोष्टी असूनही जो हमीभाव यांनीच ठरवला तो सुद्धा दुर्दैवाने शेतकऱ्याला मिळत नाहीये हमी भाव केंद्र बंद आहे कापसाचं सीसीआयचं सेंटर बंद आहे सोयाबीनचे हमी भाव खरेदी केंद्र बंद आहे आणि दुसरीकडे जे सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे ही दिंडी करणारे देवेंद्र फडणवीस चिर निद्रेत आहेत झोपेत आहेत त्यांनी जेव्हा आमचं सरकार होतं विरोधा ते विरोधात होते तेव्हा कापूस दिंडी काढून बोलले होते की सात हजार रुपये शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळालाच पाहिजे या ठिकाणी मी आज सांगतो की तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत परंतु आता शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळत नाही आहे जो सात हजार त्यावेळेस तुम्ही मागितला होता तो सात हजार तुम्ही तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊन सुद्धा मिळत नाही आहे याच्यावर लक्ष घालण्याची गरज आहे आणि या सर्व बाबींकडे या राज्यकर्त्यांचं लक्ष आकर्षित करण्यासाठी या, या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या पाठीवर या ठिकाणी विश्वासाची थाप देण्यासाठी काँग्रेस कमिटीकडून या ठिकाणी धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे आज नवनियुक्त जे आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष झाले आहेत हर्षवर्धन सपकाळ साहेब त्यांच्या आदेशांमुळे आज जो विधानसभेचा पहिला दिवस आहे या दिवशी आम्हाला शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते काँग्रेस पक्षाच्या मार्फत जे मांडायचे आहेत त्याचं नियोजन आज सगळ्या जिल्ह्यांमध्ये करण्यात आलं आहे आणि त्याच अनुषंगाने इथे वर्धेमध्ये सुद्धा जिल्हाध्यक्ष चांदोडकरजी यांनी हे नियोजन केलं आहे आमचे प्रभारीसुद्धा प्रदेशचे इथे आले आहे झिया पटेलजी वरडेजी आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही दोन हजार चौदापासून प्रयत्न करतोय की जे हे सरकार सत्तेमध्ये केंद्रामध्ये आलं आहे आणि बऱ्याच वेळ जे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तेत होतं नेहमी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊनच हे सत्तेमध्ये आले की आम्ही कर्जमाफी करू आम्ही हमी भाव अड़ देऊ ज्या काही अडीअडचणी आहेत एस जीएसटी लावणार नाही अशा बऱ्याचशा खोटा आश्वासन देऊन आणि घोषणा करून हे सरकार सत्तेत आलं पण जेव्हा सत्तेमध्ये येतं त्याच्यानंतर ते काहीही करत नाही त्याबद्दल आज अशी दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची आहे माल आहे पण हमीभाव अजिबात नसल्यामुळे त्यांना जो काही शेतीसाठी खर्च लागला आहे उत्पन्न तयार करण्यासाठी त्याच्यासाठी त्यांना काहीच भाव मिळत नाहीये आणि म्हणून दरवर्षी त्यांची परिस्थिती जी आहे ती होत जाते तुम्ही बघितलं असेल की काँग्रेसनी आतापर्यंत तीन वेळा कर्जमाफी शेतकऱ्यांची केली हे लोक फक्त घोषणा करतात पण काहीही त्याला लागू करत नाहीये आणि एवढंच नाही तर आज आपण बघतो इकडे महाराष्ट्रामध्ये तशीच परिस्थिती आहे ते म्हणतात आम्ही विजेचं बिल माफ करू बिचारे शेतकरी बिल भरत नाही नंतर कट करून टाकतात त्याच्यामध्ये सुद्धा ते काही सवलत देत नाही त्याच्यानंतर ते म्हणतात की आम्ही शेतमालाचे भाव वाढवणार म्हणून कापूस असेल हरभरा असेल बाकी सोयाबीन असेल ते थांबून राहतात तुरी असेल थांबून राहतात शेतकरी पण भाव वाढत नाही आणि शेवटी जो काही भाव असेल ते विकून ते टाकतात आणि नंतर भाव वाढतात ज्याच्यामुळे फक्त जे असतात व्यापारी त्यांचाच फायदा होतो आणि हे बऱ्याच दिवसापासून हे सगळं सुरू आहे आणि या झोपी गेलेल्या निजलेल्या सरकार सरकारला कुठेतरी जाग घ्यावी म्हणून आज आम्ही हे धरणे आंदोलन सगळ्यांच्या मार्फत इथे सगळे शेतकरी आहेत सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते महिला पुरुष सगळे युवक सगळे इथे आले आहेत आणि एक आम्ही आमचा सुद्धा राहुलजींनी जो नारा दिला आहे की शेतकऱ्यांशिवाय आपली जी अर्थव्यवस्था आहे या देशाची ती जिवंत राहू शकणार नाही कारण अजूनही सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतकरीच आपल्या देशामध्ये आहेत आणि हे कितीही पुढे पुढे जर व्यापाऱ्यांनाच फक्त जर मदत करत असतील आणि आपला जो अन्नदाता असेल त्याला जर सुखी करत नसतील तर आपलं कुठे भविष्य भविष्य जे आहे उज्ज्वल आहे असं मला काही दिसत नाही म्हणून आता तरी केंद्र शासनानी आणि महाराष्ट्र सरकारनी काहीतरी शेतकऱ्यांसाठी ताबडतोब करावं त्यांनी जे जे काही मंजूर केलं होतं या इलेक्शनच्या अगोदर त्या सगळ्या पूर्तता त्यांनी करावी शेतकरी कर्जमाफी आणि शेतमालाला भाव हे त्वरित द्यावं अशी ही आमच्या इकडे मागणी आहे